शहीद कुटुंबाच्या वतीने दोन शब्द बोलण्याची आयोजकांनी परवानगी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते आणि मी माझ्या दोन शब्दाचे जे लिहिले आहेत मी ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. शहीद मी कधी झालोच नाही, शहीद मी कधी झालोच नाही. शहीद झालो तेव्हा आकाश घुमले नाऱ्यांनी, शहीद झालो तेव्हा आकाश घुमले नाऱ्यांनी. गरज होती कुटुंबाला आधाराची माझ्या, तेव्हा हात मागे काढून घेतली तुम्ही साऱ्यांनी. ही व्यथा शहीदाच्या कुटुंबाची का बरं कुणी मांडली नाही, म्हणून सांगा मंडळी, शहीद मी कधी झालोच नाही. करून झिजलेले हात हळूच पुढे सरसावले, काम करून झिजलेले हात हळूच पुढे सरसावले. घाबरतेस का मुली, आम्ही आहोत अजून, आई वडील सुनेच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले. आई वडील पुन्हा एकदा बोलले, तुमच्या आम-, तुझ्यात आमचा मुलगा पाहत आहोत मुली. आई वडील पुन्हा एकदा बोलले, म्हणून सांगा मंडळी, शहीद मी कधी झालोच नाही. धुरकट दिसणाऱ्या डोळ्यांना, सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्याला मुलगा परत येण्याची आस आहे. आपले वडील परत येतील हा कवळ्या जीवाच्या मनात आस आहे. आपले वडील परत येतील ही कवळ्या जीवाच्या मनात अजूनही आस आहे. म्हणून सांगा मंडळी, शहीद मी कधी झालोच नाही. आईच्या आठवणीत तर मित्रांच्या गप्पात आहे, आईच्या आठवणीत मित्रांच्या गप्पात आहे. आपला पती परत येतील हा पत्नीच्या मनातला विश्वास आहे. आई वडिलांचा आधार होते कधी तर मुलीसोबत अंगणात खेळतो आहे. मी होणी कुटुंबाला पत्नी माझी सांभाळत आहे. म्हणून सांगा मंडळी, शहीद मी कधी झालोच नाही. पप्पा या या या, पप्पा या या हा आवाज माझ्या चिमणीचा अंगणात घुमू लागला आहे. तिच्या डोक्यावर हात ठेवून तिचा पप्पा तिला बोलू लागला आहे. त्यांच्या अवतीभोवती राहून मी साऱ्यांना पाहतो आहे, त्यांच्या अवतीभोवती राहून मी साऱ्यांना पाहतो आहे. हे सत्य का असत्य मी ठरवू शकत नाही. म्हणून खरं सांगा मंडळी, मी शहीद कधी झालोच नाही. शहीद जवान अमर रहे, शहीद जवान अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
भारत माता की जय.
जय.
जवान जय किसान, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Thank you.
शब्दांची जादू आहे. स्वभाव, स्वरूप आणि सामर्थ्य या तीन गुणांना घेत असताना समाजापुढे फिरत राहिले आणि पाहता पाहता या संपूर्ण कुटुंबाचा आधार कधी बनले हे आमचं आम्हाला देखील उमगलं नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, एक प्रसंग आमच्या डोळ्यासमोर येतो, एक क्षण आमच्या डोळ्यासमोर येतो आणि गिरीशदादा आमच्या डोळ्यातून आसवे आणि आसवांची ओंजळ कधी बाहेर निघते हे आमचं आम्हाला देखील कळालं नाही. ऐन दिवाळीचा सण आहे आणि त्याच दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं आज सीमेवर रक्षण करणारा त्या माईचा, त्या आईचा, त्या मातेचा सुपुत्र घरी येणार आहे. सकाळची वेळ आहे, सडा रांगोळी अंगणामध्ये काढलेली आहे.
चिमुकली लहान लहान मुलं आपल्या वडिलांची, आपल्या पित्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. आज दिवाळीचा सण आहे, आनंदाचा क्षण आहे, आनंदाचे डोही, आनंद तरंग, पण त्या क्षणाला जणू काही त्या आनंदावर विरजन पडावा आणि दुःखाची बातमी त्या मातेच्या, त्या आईच्या, त्या बाळाच्या कानावर यावी. तुमचा सुपुत्र, तुमचा बाळ, आई माते, तुमचा सुपुत्र या देशासाठी शहीद झाला, मरण पावला. आणि एवढी बातमी त्या आईनं, त्या मातेनं ऐकली. त्या क्षणापासून ती माता, ती आई, ती माय रडू लागली.
मेरा सब कुछ तू.